हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. थोडं तुझं थोडं माझं ही नवी मालिका starpravahवर भेटीला येते आणि या मालिकेतून गायत्री प्रभू या भूमिकेत मानसी दिसणार आहे आणि खूप सुंदर, खूप छान, पहिल्या प्रोमोपासून जी दिसते आणि नजरा तिच्या ड्रेसिंगकडेच आहेत सगळ्यांच्या. अगदी मुलींच्या नजरा लगेच गेल्या असतील, वाव काय सुंदर साडी आहे, काय सुंदर लुक आहे, काय सुंदर ब्लाऊज डिझाईन केलेलं आहे, सगळ्याच गोष्टी. तुला किती छान वाटलं हे कॅरेक्टर जेव्हा विचारलं किंवा हे कॅरेक्टर इतकं सुंदर दिसणार आहे आणि सगळ्यांवर असं फरमान सोडणार आहे, किती छान वाटलं मानसी?
अ, मला आता हे सगळं बघून आणि त्याचा रिस्पॉन्स बघून खरंच खूप छान वाटतंय. बट व्हेरी ऑनेस्टली जेव्हा ऑफर झालं ना, अ, तेव्हा मला एवढी डिटेलमध्ये कल्पना नव्हती की ही व्यक्तिरेखा कशी असणार आहे. मला विचारणा अशी झालेली की एक टेलिव्हिजनवर नवीन एक सीरियल येते आमची, ह्या या चॅनलवर येते, एक चांगलं प्रॉमिनंट कॅरेक्टर आहे, तुम्हाला आता टेलिव्हिजन करण्यात इंटरेस्ट आहे का? कारण मी गॅप घेतला होता जरा. तर मी म्हटलं ठीक आहे, चांगलं कॅरेक्टर असेल तर मी करेन. आणि मग नंतर जेव्हा भेटीगाठी झाल्या, ब्रीफ मिळालं, नरेशन मिळालं, गोष्ट कळली, तेव्हा मला लक्षात आलं की ओके, हे प्रॉपर निगेटिव्ह कॅरेक्टर आहे म्हणजे, आणि सबस्टॅन्शियल आहे, म्हणजे इम्पॉर्टंट आहे बऱ्यापैकी. अ, कारण जसं तू म्हणालीस की प्रोमोमध्ये, अ, पण सगळ्या प्रोमोमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू लुक बिक ह्या गोष्टी जेव्हा पुढे, अ, हे झाल्या, तेव्हा डिझायनर आमचे जे आहे शाल्मली, तिने इतका छान लुक डिझाईन केला ना, म्हणजे I never इमॅजिन्ड की गायत्री प्रभू ही अशी दिसेल की त्या दिसण्यातच तिचा तो शार्पनेस अख्खा येईल, लोकांसमोर पोहोचेल.
हां.
कारण, अ, मला नेहमी असं वाटतं आपण जे कॅरेक्टर पोर्ट्रे करतो ना, ते पोर्ट्रे नंतर होतं, आधी लोकांना व्हिज्युअली दिसतं ते. तर त्या दिसण्यातच, अ, शाल्मलीने तो ॲरोगन्स एवढा आणलाय ना अख्ख्या गेटअपमधनं, जे मला वाटतं माझ्या गायत्रीच्या भूमिकेसाठी फार पूरक आहे. आणि ॲट the same time मला पर्सनली साड्या खूप आवडतात, त्यामुळे, अ, काय म्हणतात, सोने पे सुहागा टाईप झालंय मला तर.
हम्म.
अ, मला स्वतःला साड्या आवडतात आणि, अ, तिने छान अशा डिझाईन केल्या आहेत. अ, ब्लाऊजचे पॅटर्न्स एक एक इतके छान आहेत की ते खूप क्लासी वाटतात.
एक्झॅक्टली, मला खूप आवडले. म-
म्हणजे टिपिकल एक असं अ- अजिबातच नाही.
नाही, नाही, नाही.
तिने इतकं ते सगळं ब्रेक करून एक वेगळा पॅटर्न आणलाय ना, जो मला वाटतं आता कदाचित फॉलो पण होऊ शकेल. You never know.
नक्कीच, नक्कीच. मला ते ब्लाऊज माहिती आहे की राणी मुखर्जीने एका रेड कार्पेट शोला घातलेलं, तेच आहे.
हो.
आणि आ- ह्यात सुद्धा काहीतरी ट्विस्ट आहे, हे पण खूप सुंदर आहे.
<laughs>
एक लुक, लुकवरून जे कॅरेक्टर तयार होतंय ना, ते खूप सुंदर वाटतं.
हम्म.
आणि आता जर बघितलं तर हिच्या पदराला ना चावी आहे. <laughs> म्हणजे इतकं युज टू झाली आहे ही सगळ्या गोष्टी करायला.
<laughs> हो, हो. मला नाही, मला साडी अंगावर वागवायची इतकी सवय झाली ना, मला स्वतःला पर्सनली खूप आवडतात साड्या आणि कॉटन साड्या तर फारच. त्यामुळे, अ, आणि साडी मला स्वतःला असं वाटतं की, अ, खूप एलिगंट लुक देते आपल्याला, त्यामुळे I am very comfortable with it and I like it. चावी आणि आता तू म्हणशील तर ही, अ, खरं तर कॅरेक्टरशी काही संबंध नाही आहे त्याचा.
मानसी आहे ही.
ही हा ही मानसी आहे, कारण ती माझ्या व्हॅनिटीची चावी आहे. <laughs>
<laughs> म्हणजे कसंही सुचलं, म्हणजे अगोदर आपल्या आई वगैरे होत्या त्या बांधून ठेवायच्या, काही गोष्टी बांधून ठेवायच्या नक्कीच.
हो, हो, हो. म्हणजे काय? हो, हो. महत्त्वाच्या गोष्टी पदराला बांधून ठेवणे, हे सगळ्या एज ग्रुपमधल्या बायांचं आहे.
हो, हो.
<laughs>
<laughs> तसंच तिने केलं, माझ्या व्हॅनिटीची चावी माझ्याकडेच राहू देत.
माझ्याकडेच राहू दे. हां, मग ते कोणाला दिली आहे, मग ते आठवणार नाही. तुम्हाला दिली का? तुम्हाला माझ्या व्हॅनिटीची चावी माझ्या पदराला आहे.
बरं, आता हे कॅरेक्टर कसं असणार आहे दिसतंच आहे प्रोमोमधून.
हं.
काय अजून काय अजून वेगळेपणा दिसणार आहे का या कॅरेक्टरमधून? कारण ती अगोदरच इतकी छा हे अ, स्वतःचा माज असणारी एक फ- मस्तपैकी दिसते आहे, पण पुढे अजून काय कसं खुलणार आहे हे कॅरेक्टर किंवा काय किती प्रेक्षकांना याचे डायलॉग सुद्धा बनू शकतात का, काय वाटतंय?
हो, एक दोन तीन तिचे असे तकिया कलाम आहेत, जे आम्ही अ, सध्या विचार करतोय टाकायचे आणि जे जर व्यवस्थित ते हॅमर झाले तर कदाचित तू म्हणालीस तसे त्याचे डायलॉग फेमससुद्धा होतील.
हां.
आणि वेगळे पण डेफिनेटली आम्ही ठेवायचा प्रयत्न केला आहे, कारण अ, अ, विलन खूप सगळ्याच सीरियलमध्ये असतात ना, तर थोडं काहीतरी वेगळं असावं असं आम्हालाही वाटतच होतं पहिल्यापासनं. आणि अ, त्याच्यात ना अ, आमच्या अख्ख्या टीमचे एफर्ट्स आहेत. म्हणजे मी म्हणेन फक्त मीच असं नाही की ते वेगळं गायत्री वेगळी होण्याकरता आणखीन काय काय आपण त्याच्यात एलिमेंट ॲड करू शकतो. तर अ, ना अ, आमचं असं एक सगळ्यांचं मिळून एकमत झालं की ॲरोगंट तर ती आहेच. ते तर तिच्या बोलण्यातनं, स्वभावातनं, तिच्या बॉडी लँग्वेजमधनं सतत आपल्याला दिसतंय. पण काय होतं ना की चिडणं, आपला राग व्यक्त करण्याच्या पण वेगवेगळ्या तऱ्हा असू शकतात माणसाच्या, राईट?
हां.
तर त्याच्यात आपण व्हेरिएशन देऊ शकतो की अम, एखादी गोष्ट मी चिडीन म्हणजे एवढा एक्स्ट्रीम संतापाने बोलेन की समोरच्याला उभं राहायची पण हिंमत नाही होणार. ॲट the same time कधीतरी असं होईल ना की मी इतकं एक्स्ट्रीम प्रेमाने सार्कास्टिकली काहीतरी बोलेन की समोरच्याला कळणारच नाही की मला काय म्हणायचंय. तर हे जर आपण व्हेरिएशन आणले ना, तर ॲज अन ॲक्टर आम्हालाही करायला ते कॅरेक्टर खूप आवडतं, मोनोटोनस होत नाही आणि समोरच्याला पण बघताना ते प्रेडिक्टेबल होत नाही गं.
हम्म.
एकदा तुला कळलं की हां, हे कॅरेक्टर असंच वागणार आहे, मग ते एका पॉईंट नंतर इंटरेस्ट जातो की हां, आता हे असंच करणार आहे.
हे असंच
तर नाही, गायत्री आता काय वागेल हे कोणालाच माहिती नाही गायत्री सोडून. असा तिचा एक graph ठेवायचा आमच्या डोक्यात आहे सगळ्यांच्या.
वाव, what म्हणजे खूप काय म्हणतात ते खूप इंटरेस्टिंग असणार आहे हे बघणं खरंच.
असायलाच हवं तर लोकांना बघायला इंटरेस्ट आहे ना.
एक्झॅक्टली.
लोकच त्यांच्या आयुष्यातला महत्त्वाचा वेळ काढून एक जर अर्धा तास तुमची मालिका बघतायत, तर त्यांना तुम्ही तेवढं चांगलं देणं ही तुमची जबाबदारी आहे.
हम्म.
त्यांना तुम्ही गृहीत धरू नये. म्हणजे माझं मी तरी ह्या मताचे आहे की ऑडियन्सला काय हवंय किंवा त्यांना काय आवडतंय किंवा मी त्यांना काय दाखवावं ह्याच्याकरता मी त्यांना गृहीत धरू नये कधीच. तर मी माझ्या परीने काहीतरी चांगलं चांगलं आणि वेगळं वेगळं देण्याचा प्रयत्न करतच राहीन आणि त्याच्यातनं माझा स्वतःचा पण पर्सनल स्वार्थी असं मी म्हणेन फायदा असा आहे की त्या शोधापायी माझी स्वतःची पण डेव्हलपमेंट होत राहील ना. सो that is माय, काय म्हणू आपण, हा स्वार्थी एक विचार पण आहे त्याच्या मागे.
बरं, पहिल्या प्रोमोवरती फ्रेंड्स, घरच्यांच्या सगळ्यांच्या काय रिॲक्शन आल्या? तू जी दिसायची दिसली आहेस त्यानंतर वाव यार, काय सुंदर, म्हणजे खलनायिका इतकी सुंदर.
हो, पण अ, अ, खलनायिका सुंदर आहेच आहे, लोकांच्या येतात रिॲक्शन. पण लाईक you sed, जे ओळखीचे आहेत, ज्यांना माहिती आहे की पर्सनली काय मी गायत्रीच्या एवढी नाही आहे वाईट, पण त्यांचे लूकवरनं खूप मला अ, हे येत आहेत, कमेंट्स येत आहेत आणि लोकांना लूक खूप आवडतो आहे गायत्रीचा.
हां, हां.
आणि अ, माझ्या घरातच एक तर दोन एक्स्ट्रीम एज ग्रुप आहेत. हं, माझी आई is seventy five plus, तर तिच्याकडनं तर मी जेन्युइन रिॲक्शन कधीच एक्सपेक्टच करू शकत नाही.
ओके.
मी काहीही केलं तरी तिला ते आवडणारच आहे. पण माझी मुलगी आहे सहा वर्षांची आणि तिला मी अ, खूप मनापासून सारखं सांगत असते की तुला जे पण कधी कोणाशी काही बोलायचं असेल, कम्युनिकेट करायचं असेल, बी पोलाईट. समोरच्याला हर्ट होता कामा नये तुझ्या बोलण्यातनं. जरी तुला त्यांची नावडती गोष्ट तुला सांगायची असेल, बी पोलाईट अँड कन्वे. आणि मी स्वतः इतकी ॲरोगंट आहे या प्रोमोमध्ये, ती she is unable to understand की तिने मला विचारलं ॲक्च्युली की आई तू का एवढी वाईट आणि ॲरोगंट वागतेस? तर म्हणजे आता हे तिचं वय नाही मी तिला समजवावं, बट that is काय म्हणू आपण, ही पहिली पावती मला माझ्या घरात मिळाली गायत्री या कॅरेक्टरची.
हो. किती छान, म्हणजे तिला पण असं वाटलं, आई आई असं का केलंस?
असं का वागते म्हणजे तो ॲरोगन्स राईटली पोचतोय लोकांपर्यंत.
<chuckles> राईटली पोहोचला. नक्कीच, नक्कीच. Thank you so much. पुन्हा एकदा सेटवरती नक्कीच भेटू आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.